ब्राह्मणांचे ब्राह्मणाचे हिंदुत्व हे मुस्लिम समाजाच्या विरोधात नसून ही बहुजन समाजावर राज्य करणारा ब्राह्मणी कावा आहे. काय? ब्राह्मणांचे हिंदुत्व हे मुस्लिमाच्या विरोधात नसून बहुजन समाजावर राज्य करणारा ब्राह्मणी कावा आहे. ब्राह्मणाचा ब्राह्मणांचा मुस्लिम विरोध अजिबात नाही, मुस्लिमाला विरोधात अजिबात नाही, तर ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हा बहुजन समाजाचा खरा शत्रू आहे. हे बहुजन समाजाच्या टाळक्यात आणि डोक्यात येऊच नये, याच्यावरती बहुजन समाजाचं लक्ष जाऊच नये म्हणून हिंदुत्वाच्या नावाखाली मुस्लिमाला समोर करून ते बहुजन समाजाचं लक्ष विचलित करून बहुजन समाजाच्या डोक्यामध्ये हिंदुत्वाच्या नावाखाली बहुजन समाजाची डोकी ब्राह्मणांनी नासवलेले आहेत. पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज, पंच्याऐंशी नव्हे सत्त्याण्णव टक्के बहुजन समाजावर साडेतीन टक्के ब्राह्मण राज्य करतात. ते कशाच्या बोजोर कशी एवढेच अल्पसंख्याक असताना केवळ साडेतीन टक्के साडेतीन टक्के असणारे ब्राह्मण आज महाराष्ट्रानं देश पातळीवर संपूर्ण महाराष्ट्रानं देश त्यांनी सत्तेच्या जोरावरती का काबीज केल्या, ताब्यात घेतला आहे. आणि म्हणून आम्ही इकडं काय करतोय, आम्ही या व्यवस्थेच्या त्यांच्या विरोधात न लढता आम्ही मुस्लिम आम आम मुस्लिम आमचा समोर शत्रू ठेवलेला आहे. आणि त्या खरं तर ब्राह्मणांचं हिंदुत्व अरे मुस्लिमाच्या विरोधात नाही, ती बहुजन समाजावरती ब्राह्मणांचं राज्य असावं हा ब्राह्मणी कावा आहे. आणि आम्ही मात्र इकडं आमच्या आमच्यातच जाती तिरस्कारान जाती अहंकारान जाती उच्चनीतीचा पा पाळतो आहे. आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही ब्राह्मणांची संघटना आहे. ही ब्राह्मणांच्या हिताची, ब्राह्मणाच्या संरक्ष ब्राह्मणांचं संरक्षण करणारी आणि ब्राह्मणांच्या वर्चस्व अबाधित ठेवणारी ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एस आहे. आर एस या आर एस एस या शत्रूच्या सैन्यामध्ये आम्ही सामील होतो. आर एस एस या शत्रूच्या सैन्याचं आम्ही काम करतो. आर एस एस संघटना फक्त काय ब्राह्मणाच्या जीवावर चालते, हे बहुजन समाजाच्या जीवावर चालते. आणि म्हणून आर एस एस या शत्रू सैन्यामध्ये आम्ही सामील होतो. आणि मुस्लिम द्वेषावरती ब्राह्मणाने हिंदुत्वाच्या नावाखाली बहुजन समाजामध्ये जातीचं विष पेरलेलं आहे, आमचंच त्यांनी वाटोळ केलेलं आहे. म्हणून ब्राह्मणांचं हिंदुत्व हे मुस्लिम समाजाच्या विरोधात नसू नसून बहुजन समाजावरती राज्य करणारा हा ब्राह्मणी कावा आहे.